मला असं वाटतं, माननीय विधानसभा अध्यक्षांनी जो दिलेला निकाल आहे त्या निकालाचं आम्ही स्वागत करतो. अवघ्या सव्वा तास पूर्ण निकालाचं वाचन माननीय अध्यक्ष महोदयांनी केलं. सुनावणी दरम्यान असलेले त्याच्यातले जे काही बारकावे असतील, कोणत्या मुद्द्यांवर त्यांना भूमिका घ्यावी लागली, किंबहुना कोणचा मुद्दा रास्त होता, इतकं डिटेल जजमेंट मला असं वाटतं या देशाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा कोणीतरी अध्यक्ष म्हणून आपली जबाबदारी पार पाडली असेल. आजचा हा निकाल हा सत्याचा विजय आहे, जनमताचा विजय आहे आणि राजकीय रचनेमध्ये बहुमताला किती महत्त्व आहे हे याच्यातून सिद्ध होतं. मला असं वाटतं की आता तरी हे जे काही एवढ्या दीड वर्षामध्ये आरोप प्रत्यारोपाची जी काही मालिका होती ती कुठंतरी थांबेल आणि विकास हा निरंतर चालूच आहे, भविष्यामध्येही चालू राहणार. पण देशाच्या आणि maharashtraच्या जनतेने जे त्यांच्या मनातलं सरकार होतं ते आज पुन्हा एकदा सिद्ध झालं आणि मी अध्यक्ष महोदयांचे देखील मनापासून आभार व्यक्त करेल की योग्य दिशेने अतिशय अभ्यासू मांडणी त्यांनी त्यांच्या पूर्ण सव्वा तासामध्ये केली. माननीय शिंदे साहेबांना देखील शुभेच्छा.